परवा नाही, 8-10 दिवसापूर्वी त्या भाजपाचे 5-7 आमदार माझ्याकडे आले होते. म्हणलं त्यांना समजून, मी सांगितलं त्यांना समजून सांगा तुमच्या देवेंद्र फडणवीसला, मला काय राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, आमचं आरक्षण दे म्हणून. ते गेले माघारीच नाही. मग तिथं अंगारा लिंबू वाटतं त्या सागर बंगल्यात, माणूस तिथं गेला का माघारीच येत नाही.
ते काय काम चालू नाही असं.
हे बघा, जी अधिसूचना त्यांनी काढली ते 2012च्या कायद्यात दुरुस्ती करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं म्हणजे काय की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या सोयऱ्याला द्यायचं म्हणजे त्याचं कारण पण तसंच आहे की त्याच्या सोयऱ्याचा आणि त्याचा व्यवसाय एकच आहे, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे. तो अध्यादेश पारित करायसाठी सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी दिले, अधिसूचना काढली. पण देवेंद्र फडणवीस कामच करू देत नाही कोणालाच, ना आमदाराला बोलू देतोय. एक उदाहरण देतो तुम्हाला, परवा नाही 8-10 दिवसापूर्वी त्या भाजपाचे 5-7 आमदार माझ्याकडे आले होते. म्हणलं त्यांना समजून, मी सांगितलं त्यांना समजून सांगा तुमच्या देवेंद्र फडणवीसला, मला काय राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, आमचं आरक्षण दे म्हणून. ते गेले माघारीच नाही. मग तिथं अंगारा लिंबू वाटतं त्या सागर बंगल्यात, माणूस तिथं गेला का माघारीच येत नाही. तिकडं झेंडवतोय, कुंकड जातोय काय करतोय, काय मिळत लागत नाही. आणि प्रत्येकाला माघारी आली सांगत लागत, प्रत्येकाला गेलेला. मग काय गळलिंबू देतो का कोण टप्पूची टप्पू देऊ अंगारा बुवा, लय देवेंद्र बुवा इतका डेंजर आहे तो, लय देवेंद्र बुवा डेंजर आहे. सागर बंगल्यावरचा माणूस खाली आलेला कामच करत नाही. ते आमदार आणखीन भेटले ना आम्हाला, काय करते तर काय, आमचा फोन उठला ना त्या, ते परेशान आहेत. म्हणजे तो माणूस कामच करू देत नाही. त्यांच्या भाजपमधल्या आमदारांनाही वाटतं, जवळपास 40-42 आमदाराला त्यांच्या आजी माझी असं वाटतं की आपण देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगून मराठ्यांचं आरक्षण दिलं पाहिजे. पण ते तिकडे गेलं की शेत खाऊन माघारी येते का काय कसं वाटायला लागलं आम्हाला. दुसऱ्या बारी ते नावच काढत नाही. त्यांना कळतंय ग्राउंडवर काय होणार आहे. ग्राउंडवर ते आमदार आहेत, देवेंद्र फडणवीस नाहीये, ग्राउंडवर ते आमदार आहेत. त्यामुळे ते सांगतात की यावेळेस खूप धिंगाणा होणार आहे, आपला राजकारणाचं करिअर खराब होऊ शकतं, म्हणून आपण समजून सांगू. ते समजून सांगायला जाते आणि माघारीच येत नाही. देवेंद्र फडणवीस सगळ्या सोयऱ्यांवरती त्यांना सुद्धा काम करू द्या. त्या आमदारांना माझ्याकडून सगळ्या सोयऱ्याची डबल व्याख्या लिहून नेली, पुन्हा काय काय बोलायचं ते बी लिहून नेलं, म्हणजे ध्यानात नाही राहावं म्हणून. एका आमदारांनी त्याच्यात माजी उपमुख्यमंत्र्याचं पोरगं आहे ते, त्यांनी तर मोबाईलच रेकॉर्डिंगला लावला होता. ते म्हणला नाही ध्यानात राहिलं तर काय का, म्हणून ते शब्द आणि शब्द रेकॉर्ड करून नेले. माघारीच नाही आला तेव्हा, तिकडेच आहे, फोन बी घेत नाही आता. कारण त्याचा मतदारसंघ 54,000 मायनस गेलेला, त्याला माहित आपला एक कार्यक्रमच झाला इथं. आणि आम्हाला नाही दिलं ना बाय, मी सांगतो 113 घातलेच म्हणून समजायचं आहे. तुम्ही आरक्षण नाही दिलं की 113 गेले देवेंद्र फडणवीस साहेब.
आता याच्यावर
बघू कोण कोणाचे पाठ पुरवितोय बघू.
देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, जर मी थांबवलं असेल तर मुख्यमंत्री.